नमस्कार मंडळी, आज आपण होममेड केशर विलायची सिरप तसेच पारंपरिक पद्धतीने सुधारस आणि केशर विलायची सरबत कसे करायचे ते पाहणार आहोत. केशर वेलची सिरप करण्यासाठी 1 वाटी साखर लागणार आहे. एका भांड्यात 1 वाटी साखर घ्यायची, त्यात पाव वाटी पाणी घालायचं, साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. आता हे मिश्रण मिडियम आचेवर ठेवून साखर विरघळून घ्यायची आपल्याला. आता या मिश्रणात 1 टेबलस्पून वेलची पावडर घालायची आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून त्यात 1-2 चिमूट केशर चुरून घालायचं आहे. या मिश्रणाला उकळी आल्यावर आणि पाक थोडा चिकट झाल्यावर गॅस बंद करायचा. या मिश्रणाचा एक तारी पाक करायचा नाही. गरज वाटल्यास पिवळा रंगाचे 2 थेंब घालायचे. केशर विलायची सिरप तयार आहे. आता हे सिरप एका बाटलीत भरून ठेवायचं. हे केशर विलायची सिरप वर्षभर चांगले टिकते. कोणत्याही गोड पदार्थात हे सिरप घालून पदार्थाची चव आणि रंग दोन्ही द्विगुणित होतो. या सर्व रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. हे होममेड केशर विलायची सिरप तयार आहे. आता पारंपरिक सुधारस कसा करायचा ते पाहू. यासाठी 1.5 लिंबाचा रस काढून घ्यायचा. पूर्वी साधारण 30 ते 40 वर्षापूर्वी गावाकडे लग्नाच्या आदल्या रात्रीच्या पंक्तीत हा पदार्थ आवर्जून केला जायचा. सुधारस करायला अतिशय सोपा आणि घरातल्या मोजक्या सामानातून केला जातो. लिंबाचा रस गाळून घ्यायचा. केशर वेलची सिरप ज्या भांड्यात केलं आहे त्याच भांड्यात 1 वाटी साखर घ्यायची आणि ती साखर बुडेल एवढं त्यात पाणी घालायचं. या मिश्रणाला उकळी आणायची. साखर विरघळून मिश्रण चिकट झालं की गॅस लगेच बंद करायचा. एक तारी पाक करायचा नाही. आता हा पाक गॅसवरून काढून त्यात लिंबाचा रस आणि तयार केलेले केशर विलायची सिरप घालायचं. 1 चमचा केशर विलायची सिरप घालून हे मिश्रण छान मिक्स करायचं. केशर, वेलची, साखर आणि लिंबाचा रस यापासून तयार झालेला हा सुधारस अतिशय चवीला छान लागतो. गोड आवडणाऱ्यांसाठी हा सुधारस पोळीबरोबर खायला छान लागतो. हाही सुधारस साठवून बरेच दिवस छान टिकतो. केशर वेलचीयुक्त सुधारस तयार आहे. तयार सुधारसाचे 2 चमचे एका ग्लासात घेऊन त्यात थंड पाणी घालून चवीनुसार मीठ घालून केशर विलायची सरबत तयार. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.